नमस्कार. नवनवीन भारतीय टॅक्सची नावे भारतीयांना माहीत होत असतानाच त्यात आणखी एका जुन्या गाड्यांच्या विक्रीच्या नवीन टॅक्सची भर पडलेली आहे. भारतीयांना पूर्ण बेहाल करण्यासाठी नवीन नवीन टॅक्स वसूल करण्याच्या युक्त्या शोधून काढल्या जात आहेत. जनतेला अजून किती पिळणार आहे? आधीच कंबरडं मोडलेल्या भारतीयांना पूर्णपणे बेहाल करण्याचं निर्मला सीतारामन यांनी नक्की केलेलं दिसतंय. शरीरात रक्ताचा अजून एखादा थेंब शिल्लक तर नाही ना, अशी माहिती घेऊन भारतीयांच्यावर टॅक्स लावले जात आहेत की काय असं वाटतं. निर्मला सीतारामन यांनी नुकत्याच जुन्या गाड्यांच्या विक्रीवरती 18% GST लागू केला आहे. कशा पद्धतीनं या कायद्याचा सर्वसामान्य लोकांना फटका बसू शकतो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नवीन गाड्यांच्या खरेदीचे आकडे दिसत आहेत, तरीसुद्धा मध्यमवर्गीयांना गाडी खरेदी करणं हे कधीच सोपं नव्हतं. पण तरीही आपल्या स्वप्नपूर्तीसाठी काहीही जुगाड करून, कर्ज करून लोक कार घेतात. आधी कार घेणं अवघड असलं तरी इथून पुढे कार विकणं सुद्धा अवघड झालं आहे. भाजप सरकारने जुन्या कार विक्रीवरती 18% GST लावला आहे. हा GST कसा असणार आहे, आपण एक उदाहरण घेऊन समजून घेऊ. समजा 2014मध्ये 6 लाख रुपयामध्ये एक कार तुम्ही घेतली असेल आणि 2024मध्ये ती कार 1 लाखाला विकली, तर खरेदी आणि विक्री रकमेतील अंतरावर म्हणजे 5 लाखावर 18% GST भरावा लागेल. म्हणजे जवळपास 90,000 रुपये टॅक्स शासनाला जमा करावा लागेल. तुम्हाला ती गाडी विक्री करून मिळाले 1 लाख आणि तुम्हाला शासनाला 90,000 रुपये टॅक्स जमा करावे लागतील. म्हणजे नोकरदाराला पगारावरती टॅक्स, त्यानंतर गाडी घेताना टॅक्स, गाडी विकताना टॅक्स, किती टॅक्स भरायचा? समजा 8 लाखाची गाडी घेतली तर 28% GST म्हणजेच 2,24,000 GST, 1% cess म्हणजेच 8,000 रुपये सेसला, रोड टॅक्स 52,000 रुपये, इन्शुरन्स 45,000, त्या इन्शुरन्सवर 18% GST म्हणजे 8,100 रुपये. 8 लाखाच्या गाडीच्या खरेदीवर एकूण टॅक्स 2,92,100 रुपये. 8 लाखाची गाडी खरेदी करताना 36.5% टॅक्स आधीच द्यावा लागतोय. म्हणजेच 8 लाखाची गाडी आपल्याला 11,37,100 रुपयांना मिळते. म्हणजेच नवीन गाडी घेताना GST, cess, road tax, service tax, insurance आणि त्यावर सुद्धा GST देत असताना गाडी चालवताना पेट्रोल खरेदीवर टॅक्स, टोल टॅक्स आहेच, कारसाठी कर्ज घेतले तर सर्व्हिस टॅक्स, पार्किंग केलं तर त्याचे पैसे वेगळे, एवढे असून सुद्धा टॅक्स वसूल करण्याच्या नवीन नवीन युक्त्या शोधून काढल्या जात आहेत.
आता गाडी विकताना सुद्धा 18% GST द्यावा लागेल. या सरकारला भस्म्या रोग झाला आहे की काय असं वाटल्याशिवाय राहत नाही. सामान्य जनतेला किती लुटायचे असते? लोकांना इतकं लुटायचं, इतकं हाल करायचं की फक्त आपण जिवंत राहिलो म्हणजे आपला विकास झाला, आपल्यावर सरकारने मोठे उपकार केले आहेत असं वाटणं ही लोकांची मानसिकता सरकार करत आहे की काय असं वाटतं. आपण जर वैयक्तिक म्हणजेच इंडिव्हिज्युअल आणि कॉर्पोरेट टॅक्सचे आकडे पाहिले तर काही गोष्टी आपल्या लक्षात येतील. 2015मध्ये इंडिव्हिज्युअल टॅक्स 2.65 लाख करोड रुपये होता. तो 2024मध्ये वाढून 10 लाख करोडच्या वर गेला. या 9 वर्षात पर्सनल इन्कम टॅक्समध्ये 294% वाढ झाली. तर 2015मध्ये 4.25 लाख करोड असणारा कॉर्पोरेट टॅक्स 2024मध्ये 9.11 लाख करोड झाला. त्यामध्ये या 9 वर्षात 112.85% वाढ झाली. म्हणजेच आता इंडिव्हिज्युअल टॅक्सने कॉर्पोरेट टॅक्सला ओव्हरटेक केलेले आहे. कॉर्पोरेट टॅक्सपेक्षा सर्वसामान्य जनतेच्या खिशातून जास्त टॅक्स जात आहे. आपल्या पिळवणुकीविरोधात सर्वसामान्य नागरिक एक होऊन आवाज उठवत नाहीत, हीच त्यांची ताकद आहे. सरकार वारंवार प्रत्येक क्षेत्र, मग ते शेती, सैनिकी, कंपन्यांचे खाजगीकरण असेल, रेल्वेचे खाजगीकरण असेल, आर्थिक असेल, शैक्षणिक असेल, निवडणुकामध्ये असेल, नोकर भरतीमध्ये असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी प्रयोग करून आपल्याला हव्या त्या ठिकाणी परिस्थिती ढकलून नेण्यात यशस्वी ठरत आहेत. लोकांना परिस्थिती अवघड करून काही दिवस त्यात राहायला लावायचे आणि नंतर ती कायम लागू करून टाकायची हे सरकारला चांगलेच कळते. 10 रुपयांची वाढ करून नंतर 1 रुपयाची सूट देऊन गरिबांचा कळवळ असल्याची ढोंग करायला नंतर सरकार तयार आहेच. खऱ्या अर्थाने लोकांचा कळवळ असणे आणि लोकांच्या कळवळ्याचं नाटक करणे यामध्ये फरक आहे. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणली. या योजनेमध्ये लाडक्या बहिणींना 1500 रुपये दर महिन्याला देण्याचं शासनानं चालू केलं. पण त्याचवेळी जीवनावश्यक वस्तूंचे दर गगनाला भिडलेले दिसून आले. महिलांना लाडकी बहीण म्हणून 1500 रुपये देऊन ढोंग करण्यापेक्षा जीवनावश्यक वस्तूंचे दर जर स्थिर ठेवले असते किंवा वाढत्या गॅसचे असेल किंवा इंधनाचे दर असतील त्या दरावरती नियंत्रण ठेवले असते तर ते जास्त संयुक्त ठरले असते. तुम्हाला या सरकारच्या धोरणाबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.